अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील गुंजाळे गावात खंडोबा महाराजांचे जागृत देवस्थान असून आज चंपाषष्ठी निमित्त मोठी यात्रा भरली आहे. हजारो भाविकांनी खंडोबा देवाच्या दर्शनासाठी गर्दी केली असून पंचक्रोशीतील भाविकांनी भरीत रोडग्याचा नैवेद्य देवाला अर्पण केला आहे. राहुरी तालुक्यातील गुंजाळे गावात जागृत खंडोबा देवाचे मंदिर असून नवसाला पावणारा देव अशी ख्याती आहे. आज चंपाषष्ठी निमित्ताने मोठी यात्रा भरली असून भाविकांनी मंदिर परिसर गजबजून गेला आहे. सकाळपासून भाविकांची दर्शनासाठी रीघ लागली असून मंदिरात दिवसभर जागरण गोंधळ सुरू आहे. आलेल्या हजारो भक्तांना रावसाहेब खेवरे या भक्ताकडून मिष्टान्न भोजन दिले जाते. गेल्या पंचवीस वर्षांपासून खेवरे कुटुंबाकडून मिष्टान्न भोजनाचा महाप्रसाद दिला जातोय.
इथे आज खंडोबाची यात्रा आहे, काय वैशिष्ट्य आहे आणि कशी श्रद्धा लोकांची इथे आहे आणि कसा कार्यक्रम दिवसभर असतो?
हे एक जागृत देवस्थान आहे. गेले पंचवीस वर्ष माझ्या आईने मला थोडा चमत्कार घडल्यामुळं ते एक नवस बोलला होता की तुझे पाच जागरणं भाजी भाकरीचे करीन, पण मी जागरणाला सुरुवात केली भाजी भाकरीपासून आणि एक चार पाचशे लोकांपासून जी सुरुवात झाली तर त्याचा दहा बारा हजार लोक यात्राला येतात आणि सगळ्यांचं जेवण या ठिकाणी आम्ही बनवतो. अगदी आनंदाने चंपाषष्ठी इथं साजरी करतो, कारण हे एक जागृत देवस्थान असल्यामुळं या देवाची एक वेगळी ख्याती आहे. पूर्वी आमच्याकडं माझं गुंजाळे गाव हे माझं मूळ गाव आहे. माझा जन्म राहुरीत झाला, पण माझ्या वडिलाचा जन्म इथे झाला. माझे चुलते माझे आजोबा इथं राहत. तर पूर्वी काय झालं, एक नवले म्हणून एक महाराज होते, ते जेजुरीला जाऊन दर दर सहा महिन्याला चार महिन्याला पायी वारी करायची. पण पुढं चालून ते थकले. ते थकल्यानंतर असं झालं की त्यांना तिथपर्यंत पायी जाणं शक्य नव्हतं. मग देव त्या ते म्हणले, देवा आता काय करू, मी तुझ्यापर्यंत येऊ शकत नाही. मग देव त्यांच्या स्वप्नात आले. स्वप्नात आल्यानंतर सांगितलं की आता तू जेजुरीला येऊ नको, मी गुंजाळ्याला येतोय आणि अशा अशा ठिकाणी डोंगराच्या कडेला जाऊन पहा, तिथं तुला देव दिसतील. पण एक बोली त्यावेळेस देवाने स्वप्नात केली की मी गुंजाळ्याला येतो, पण गावातला एकही माणूस जेजुरीला पुन्हा पाठवायचं नाही किंवा जेजुरीला यायचं नाही. मग इथं सकाळी उठून काही लोक आले त्यांच्याबरोबर, बघितलं तर तांदळ्या सापडल्या. तांदळा सापडल्यावर ते आपल्या दगडाच्या कडेला ठेवल्या, त्याची पूजा अर्चा चालू केली चालू केली आणि त्या तांदळ्या थोड्याच दिवसांनी एका वेडसर माणसाने उचलल्या आणि शेजारी वांजुळी म्हणून गाव आहे, त्या गावाच्या विहिरीत नेऊन टाकल्या आणि तांदळ्या गायब झाल्या, देव गायब झाला असं गावातले लोक सांगू लागले. पण तिकडं विहिरीत मोठा मोठा चालू होत्या, तर त्या विहिरीचं पूर्ण पाणी पिवळंच येत होतं आणि सगळं पिवळं पाणी येत असताना मग त्याचा बोबाटा झाला की इथं चमत्कार घडतो, ह्या विहिरीला पिवळं पाणी लागलं. मग इकडचे लोक बघायला गेले आणि तिथं शोधलं तर ते देव विहिरीत सापडले. ते सापडले, पुन्हा आणले, ठेवले. पण काही सुशिक्षित लोक ते ह्या देवाला मानत नव्हते, ते जेजुरीला जायचे, जेजुरीला जाऊन तिकडं दर्शन करायचे. लग्न झाल्यानंतर बऱ्याच लोकांनी जाण्याचा प्रयत्न केला, काही लोक वेडे झाले, काहींचे प्रपंच उद्ध्वस्त झाले, काहींचे ॲक्सिडेंट झाले, तर काही ऑटोमॅटिकच भंग भंग पावले. म्हणजे अशी या देवाची ख्याती. आमच्या गावातला माणूस कुठे जरी असला तर चंपाषष्ठीच्या दिवशी तो गुंजाळाला येणार आणि खंडोबाचं दर्शन करणार.